Republican Party of India Athawale गटाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मगावी मुक्काम नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी त्यांच्या स्मारकाला भेट देऊन रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे महासचिव गौतमभाऊ सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी भेट देऊन विनम्र अभिवादन केले. यावेळी रिपब्लिकन महाराष्ट्र महासचिव गौतमभाऊ सोनावणे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर व त्यांच्या स्त्री शिक्षणाच्या लढ्यावर भाष्य करताना त्यांनी त्यांच्या कार्याचा गुणगौरव केला. भारतातील स्त्रियांना पहिलं शिक्षित करण्याचं सर्व श्रेय हे सावित्रीबाई फुले यांना जातं. त्यांनी केलेल्या क्रांतीमुळेच आजची भारतीय महिलाही पुरुषांच्या बरोबरीने कार्यरत आहे, असा उल्लेखही त्यांनी करून सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य सचिव साहेबराव ससाणे, राजू पुजारी, मुंबई सचिव बाळासाहेब बनसोडे, अणुशक्ती नगर तालुका अध्यक्ष सुभाष साळवे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Video reporter Ashwini Kamble, KTV news, Satara.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.